ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. laxman hake यांनी पुन्हा एकदा पवारांना धारेवर धरलंय. बारामतीमध्ये आज हाकेंच्या उपस्थितीमध्ये obc bachao morcha काढण्यात येणार आहे. manoj jarange यांच्या आंदोलनाला मदत करणाऱ्या बारामतीकरांविरोधात आता laxman hake थेट बारामतीमध्ये येऊन जाब विचारणार आहेत. हाके यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय की ज्या बारामतीतून जरांगेंच्या आंदोलनाला रसद पुरवली गेली आणि ओबीसींचे आरक्षण धोक्यात आलं, त्याच बारामतीकरांना पवार कुटुंबाची खरी भूमिका काय आहे हे समजून घ्यायचंय. तसंच मराठा आरक्षणावेळी अजित पवारांचे आमदार मनोज जरांगेंना रसद पुरवत असल्याचा आरोप हाकेंनी वारंवार केला होता. तर फडणवीस सरकार अडचणीत आणण्याचा हा कट असल्याचंही हाके म्हणाले होते. त्यामुळे आता ओबीसी आंदोलन विरुद्ध ajit pawar असा वाद रंगणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान पवार कुटुंबानं महाराष्ट्रातील ओबीसी आरक्षण संपवलं असा मोठा आरोप laxman hake यांनी केलाय. जरांगेंना पवारांचा आश्रय आहे आणि म्हणूनच आमचा हा मोर्चा बारामतीतून आहे असं हाके म्हणाले. ओबीसींच्या हक्कांसाठी पवारांचे डाव उघड करणार असा निर्धारही त्यांनी व्यक्त केलाय. आमच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी बातचीत केली आहे, पाहूया.
जन आक्रोश जो मोर्चा आहे तो ओबीसी नेते laxman hake आहेत ते बारामतीकडे निघाले आहेत. तुम्ही बारामतीच का निवडलं हा सगळा जन आक्रोश मोर्चा काढण्यासाठी?
हे बघा, याच्या अगोदर आम्ही जालना जिल्ह्यातलं वडीगोद्री निवडलं, त्यावेळी म्हणाले की तुम्ही सांगोल्यावरून वडीगोद्रीला का आले. त्यानंतर आम्ही नांदेड जिल्ह्यात गेलो, तिथली लोक म्हणाली की हा पश्चिम महाराष्ट्रात येतो, जाती जातीमध्ये भांडणं लावतो. पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये गेलं तर हे म्हणतात की तुम्ही इकडून आलात आणि तुमचं इकडं काय काम. अरे मी महाराष्ट्राच्या भौगोलिक प्रदेशामध्ये मी कुठेही जाऊ शकतो. ज्या पद्धतीनं बारामतीच्या शरदचंद्रजी पवारांनी, ज्या पद्धतीनं अजितदादा पवारांनी, ज्या पद्धतीनं बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळेंनी जे manoj jarange नावाच्या चौथी नापास माणसाच्या माध्यमातनं जे या आमदार खासदारांना बोलता येत नाही ते त्यांनी या भावल्याकरवी बोलवून घेतलं. manoj jarange नावाचा हा पवार east india company चा भावला आहे आणि या भावल्यानं ओबीसीचं आरक्षण संपवलंय. वाईट या गोष्टीचं वाटतं की baramati लोकसभा मतदारसंघ असेल किंवा रोहित पवारांचा दौंड विधानसभा मतदारसंघ असेल किंवा अजितदादा पवारांचा baramati विधानसभा मतदारसंघ असेल, तुम्हाला आम्ही मतदान दिलं का नाही? आमचं आरक्षण आज जात असताना तुम्ही जरांगे पाटलाच्या बेकायदा मागण्यांना पाठिंबा देत होतात. supriya sule उत्कृष्ट संसदपटू आहेत. तुम्ही मला या GR द्वारे ओबीसीचं आरक्षण संपलंय का नाही तेवढं आम्हाला सांगा. आणि ओबीसीच्या आरक्षणाचा घटनात्मक अर्थ काय आहे की सामाजिक मागासलेपण, social discrimination. सोशल डिस्क्रिमिनेशनसाठी ओबीसीचं आरक्षण आहे आणि तुम्ही बोगस कुणबी सर्टिफिकेटद्वारे हे सोशल डिस्क्रिमिनेशनचं आरक्षण संपवायला चाललंय. आतापर्यंत 4 सेंट्रल बॅकवर्ड कमिशननी, 4 स्टेट बॅकवर्ड कमिशननी, supreme court आनं अनेक high court आंनी मराठा समाजाचं ओबीसीकरण नामंजूर केलंय.
पवारांनी हे सगळं उभं केलं असं तुम्ही काही दिवसांपूर्वी म्हणाले होते. जरांगे नावाचं भूत हे ओबीसींच्या मानगुटीवर बसवलंय sharad pawar यांनी, म्हणून तुम्ही बारामतीतनं सुरू करता?
निश्चित ज्या पवारांनी महाराष्ट्रातल्या ओबीसीचं आरक्षण संपवलं त्याच पवारांना आम्ही baramati मध्ये मतदान करतो, त्याच सुप्रिया सुळेंना आम्ही baramati मध्ये मतदान करतो, त्याच अजितदादा पवारांना आम्ही baramati मध्ये मतदान करतो. त्यांनी ओबीसीला पुढे येऊन सांगावं की आमची चूक झाली किंवा आम्ही जरांगेंना पाठिंबा दिला ते आमचं बरोबर आहे, सांगावं, किंवा दोघांपैकी एक मार्ग सांगावा की काय आहे नक्की आणि काय नाही. तुम्हाला असं वागता येणार नाही. तुमचे कारखाने ओबीसीनी मागितले नव्हते, तुमच्या शिक्षण संस्था ओबीसीनी मागितल्या नव्हत्या, तुमच्या आमदारक्या खासदारक्या ओबीसींना कधी मिळाल्याच नाही. त्यामुळं pawar family ही व्यावसायिक आहे, ब्रिटिश east india company प्रमाणे वागते, मताशिवाय त्यांना काही कळत नाही. इकडं manoj jarangeला सपोर्ट करत असताना शरदचंद्रजी पवारांनी बजरंग सोनवणेला उघड इकडं सोडला, राजेश टोपेंना सोडला आणि तिकडं नागपूरला मात्र ते मंडल यात्रा काढतायत. हे काय चाललंय नक्की?
ओबीसीमध्येच काही प्रमाणात संभ्रम दिसून येत आहेत. तायवाडे वेगळं मत व्यक्त करतायत, तुम्ही वेगळं मत व्यक्त.
तायवाड्यांचं काय कुठलं गणित चुकलंय आम्हाला माहिती नाही. तायवाडे साहेबांनी उलट वयोवृद्ध नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी उलट आम्हाला समजावून सांगितलं पाहिजे. मी माझ्या हातात GR घेऊन बसलोय, मी हा GR मराठीमध्ये वाचून दाखवू शकतो, मला या GR मधला कॉमा, रस्व, वेलांटी, स्लॅश सगळं कळतं ना.
याच्यात सरसकट हा शब्द कुठे नाहीये, पण तुम्ही इथे बाकीचे शब्द ऍड केले त्याचा अर्थ सरसकटच होतो.
हे बघा, गावातील, गावातील म्हणजे अख्ख्या गावाला देणार का तुम्ही सर्टिफिकेट? कुळातील, कुठलं कुळ? अहो हे कुळ मला सांगा, कुठलं कुळ? काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत मौर्य कुळ म्हटलं जातं. मौर्य कुळामध्ये कोण कोण येतं माहितीये? मग ते सगळ्यांना द्यायचं आरक्षण. कुळ म्हणजे काय, याच्या डेफिनेशन काय आहेत?
आणि यानंतर महत्त्वाच्या बातम्यांचा वेग.